नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आली आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथेचा पुढचा भाग. चला तर मग कथेकडे वळूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग पंचवीस. अमेया साईन कर. शर्व. अमू शर्वकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती. काय आहे हे? कशासाठी साईन हवी? अमू म्हणाली. अगं, आपलं जॉईंट अकाउंट खोलायचं आहे त्यासाठी, बस, दुसरं काही नाही. हवं तर बघू शकतेस तू, शर्व म्हणाला. अमूने एक ओझरती नजर फिरवून साईन केली. ओके, चल. शर्व बाहेर गेल्यावर, काय चाललंय तुमचं? अमू म्हणाली. कुठं काय, तुझ्या मागे चालतंय बस, शर्व म्हणाला. ते नाही म्हणत आहे मी, अमू म्हणाली. मग काय म्हणताय मॅडम? कारचं डोअर अमेयासाठी ओपन करत, आधी आत बसा आणि मग सांगा, शर्व म्हणाला. हे जॉईंट अकाउंट वगैरे, अमू म्हणाली. ओ, मला वाटलं असं काय करतोय मी ज्यामुळे आमच्या मॅडमला राग आला. शर्व. शटअप, अमू चिडून म्हणाली. अगं, यात राग येण्यासारखं काय आहे? हजबंड आणि वाईफचं जॉईंट अकाउंट असणं काय नवीन आहे? हं? शर्व म्हणाला. हो, पण मला नको आहे काही अकाउंट वगैरे, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. शर्वने तिच्याकडे बघून फक्त एक स्माईल केली. नंतर शर्वने कार थांबवली. इथे कुठे आलोय आपण? अमू आजूबाजूला बघत म्हणाली. चला आतमध्ये आधी, कळेलच मग, शर्व म्हणाला. अहो हो ग बाई, सांगतो चल. हे सुमतीचं ऑफिस आहे. सुमती म्हणजे सुमती आश्रम. सुमती माझ्या आजीचं नाव. तिच्याच नावावर हे आश्रम आजोबांनी सुरू केलेलं, शर्व म्हणाला. ओके, मग आपण आश्रमात जायला पाहिजे होतं ना? हे इथे ऑफिसमध्ये का आलो आहे? अमू तिला ऑफिसमध्ये चेअरवर बसवत. अगं, आश्रम इथेच मागच्या साईडला आहे, तिथे पण जाऊया, पण आधी इथे काही पेपर वर्क आहे ते करून घेऊ आधी, शर्व म्हणाला.
मला बोर होतंय हे असं. मी जाऊ का आश्रमात? तुम्ही तुमचं पेपर वर्क करून या तिकडेच, अमू म्हणाली. नाही, थांब इथेच, तुझं काम आहे इथे, शर्व म्हणाला. माझं काय काम आहे? जाते ना मी, अमू म्हणाली. अमेया, काय सांगितलं मी? काम झालं की आश्रमात जाऊ, आता गप्प बस. शर्व. तसं अमूने रागाने त्याच्याकडे बघितलं. शर्वने कोणाला तरी कॉल केला आणि तो बोलत होता. अमू इकडे तिकडे पाहत बसली होती. त्याने जरा वेळ बोलून फोन ठेवला. अहो ऐका ना, मला कॉफी हवी आहे, अमू म्हणाली. अं? शर्व. कॉफी, अमूने म्हटलं. शर्व काही बोलणार तोच डोअर नॉक झालं. या, शर्वने म्हटलं. सर, कॉफी. तिथे काम करणारा एक कर्मचारी. हो, thank you काका. कुंदन आला की त्याला आत पाठवा, शर्वने कॉफी घेत म्हटलं. हो सर. घ्या मॅडम तुमची कॉफी, शर्व म्हणाला. Thanks, Amu डोळे फिरवत म्हणाली. अरे काय झालं नाक मुरडायला? आवडली नाही कॉफी? शर्वने म्हटलं. आवडली, छान आहे, अमू म्हणाली. मग काय झालं? शर्वने विचारलं. काही नाही, अमू. तोच डोर नॉक करून कुंदन आतमध्ये आला. आणलेस का सर्व पेपर्स कुंदन? शर्वने विचारलं. हो सर, सर्व झालंय, बस मॅमची साईन झाली की झालं, कुंदन म्हणाला. आता इथे कशाला हवी माझी साईन? बँकेत केली ना एक वेळा, मग बस, आता नाही करणार, अमू म्हणाली. पण मॅम, तुमची साईन झाल्याशिवाय प्रोसेस कंप्लीट कशी होणार? कुंदन म्हणाला. कसली प्रोसेस? अमूने रागाने विचारलं. अमेया. शर्व. काय अमेया? मी नाही काही साईन करणार. मी तर यायलाच नको होतं तुमच्यासोबत. तिकडे आईला समजलं असेल की मी घरी नाही आहे, वाट लावेल ती माझी. अमू, रिलॅक्स, माझ्यासोबत असल्यावर कोण काय बोलणार? हं, चल पटकन साईन कर, मग मी तुला आश्रम दाखवतो, शर्व म्हणाला.
नाही, अमूने नकार दिला. अमेया, मी परत सांगणार नाही. चल साईन कर. शर्व, अरे काय जबरदस्ती आहे काय? एक तर मला माहीत नाहीये कसले पेपर्स आहेत ते, आणि मला काहीही नको आहे. अमू म्हणाली. सर, कुंदन काही बोलत होता. कुंदन, तू बाहेर जा, मी बोलावतो तुला जरा वेळात. कुंदन गेल्यावर, अमेया, मी तुला या आश्रमाची जबाबदारी द्यायचं ठरवलंय. त्याचेच पेपर्स आहे हे. शर्व, म्हणजे? अमू म्हणाली. तुला बोललो ना मी, हा आश्रम आजोबांनी सुरू केला, आजीची इच्छा होती म्हणून. सुरुवातीला त्याचं काम आजीच बघायची, मग आजीला जमायचं नाही म्हणून तिच्या इच्छेखातर सर्व जबाबदारी मी घेतली. पण काही वर्षांपासून मला पण जमत नाहीये. म्हणून मग मी तुला लीगली इथली सर्व जबाबदारी देणार आहे. म्हणजे मग तू इथले सर्व फायनान्शियल किंवा अजून दुसरे काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकशील. शर्व म्हणाला. काहीही काय बोलताय तुम्ही? मला नाही जमणार हं हे सर्व. आणि माझं विश्व वेगळं आहे, मला दुसऱ्या गोष्टींसाठी वेळ नाही आहे. सॉरी, पण मला नाही जमणार. अमू म्हणाली. हे बघ, तू जे म्हणतेय ते सर्व कळतंय मला. तुझं एज या गोष्टी करण्याचं नाही आहे, पण माझी वाईफ म्हणून माझ्यानंतर माझ्या सर्व गोष्टींवर तुझाच अधिकार आहे आणि देशमुखांची सून म्हणून तुला हे करावंच लागेल. शर्व म्हणाला. देशमुखांची सून तर मग दी पण आहे ना, आणि ते पण सर्वांना माहिती असणारी. मग मला का? अमू म्हणाली. कारण तू माझी वाईफ आहेस आणि तुझ्यात ती ॲबिलिटी आहे की तू हे सर्व सांभाळू शकते. आणि शुभ्राचं म्हणशील तर ती हुशार आहे, पण भावनिक आहे जास्त. इथे असणाऱ्या मुलींच्या दुःखामुळे ती स्वतः दुःखी होईल आणि त्याचा परिणाम आदी आणि शुभ्राच्या लाईफवर पडेल. आणि असंही तुला इथे काहीही करावं लागणार नाही आहे. फक्त महिन्यातून एक वेळा येऊन सर्व चेक करावं लागेल. मुलींचे काही प्रॉब्लेम्स किंवा इथं काम करणाऱ्या लोकांचे प्रॉब्लेम्स सॉल्व करायचे बस. तसं तर कुंदन खूप विश्वासू आहे, तो सर्व व्यवस्थित हँडल करून घेतो. तुझ्यापर्यंत फक्त काही इम्पॉर्टंट असलं तरच येईल. सो एवढं काही टेन्शन नाही आहे. पण सर्व ऑथॉरिटी तुला राहणार. शर्व, नाही, तरी पण मला नको ही जबाबदारी. अमू, का नको?
शर्व रागातच म्हणाला. एवढं सांगतोय मी तुला तरी कळत नाहीये का? लग्न केलं ना मग त्यासोबत येणारी जबाबदारी पण घ्यावीच लागेल. शर्व. तसं अमूचा चेहरा पडला. तिचा चेहरा पाहून तो थोडा शांत झाला. ओके, तुला नको ना ही जबाबदारी तर नको घेऊस. असा चेहरा नको पाडून घेऊस. चल तुला आश्रम दाखवतो, मग घरी जाऊया, शर्व म्हणाला. शर्व अमूला आश्रमात घेऊन जातो. तिथे दोन महिन्याच्या बाळापासून तर सोळा सतरा वयापर्यंतच्या मुली असतात. त्या सर्व मुली काही ना काही कारणाने तिथे आलेल्या असतात. अमू त्या मुलींमध्ये चांगलीच मिसळून जाते. ती सर्व मुलींसोबत प्रेमाने बोलत असते. सर, सर, कुंदन अमेयाला एकटक बघणाऱ्या शर्वला हाक मारतो. हं, काय रे? शर्व. सर, ते मॅम तुम्हाला बोलवताय केव्हाच्या, तुमचं लक्ष नव्हतं म्हणून हाक मारली, कुंदन म्हणाला. हम्म, चल जाऊया. शर्व. अहो ऐका ना, आपण ना इथे मुलींसाठी काही नवीन कॉम्प्युटर आणूया. इथे असणारे सर्व जुने झालेत. आता कितीतरी नवीन अपडेट व्हर्जन आहेत. मुलींना खूप फायदा होईल त्याचा. आणि ना हे सी सी टी व्ही पण अपडेट करावे लागतील. हे सर्व जुनं झालंय, काहीही कामाचं नाही आहे, अमू म्हणाली. हम्म, आता नाही होणार काही, मी परत येईपर्यंत तरी नाही, शर्व म्हणाला. का? मग काय पुढचे दोन वर्ष हे असंच राहणार? अमू म्हणाली. हो, आता काय करणार न, मी नव्हतो म्हणून गेल्या दोन वर्षांपासून इथे काही बदल करता आले नाहीत आणि आता मी परत येईपर्यंत अजून काही करता येणार नाही. मुलींचं नुकसान आहे, पण काय करणार ना आता, शर्व म्हणाला. शर्व बोलून कुंदनला सोबत घेऊन ऑफिसमध्ये गेला. अमू अजून तिथेच विचार करत उभी होती. जरा वेळाने अमू पण त्यांच्या मागे ऑफिसमध्ये गेली आणि शर्वसमोर उभी राहून म्हणाली, कुठे करायचे आहेत साईन? अमू. शर्व काही न बोलता फक्त गालात हसला आणि कुंदनला इशारा केला. मॅम, इथे या पेपर्सवर साईन हवे आहेत, कुंदन म्हणाला. अमू सर्व पेपर्स बघत होती. तिला ज्या काही शंका होत्या त्या विचारत होती. शेवटी तिचं समाधान झालं तसं तिने सर्व पेपर्स साईन केले. Congratulation ma'am and thank you, Kundan गोड हसत म्हणाला. तसं अमूनेही त्याला स्माईल दिली. कुंदन, सर्वांना एकत्र बोलव, आम्ही येतोच, शर्वने कुंदनला म्हटलं. हो सर.
कुंदन, मग देशमुख मॅडम, करायचं ना आश्रमात अनाऊन्स? यापुढे आश्रमाच्या करत्या धरत्या आता तुम्ही असणार ते. शर्व म्हणाला. मुद्दामून केलं ना तुम्ही? अमू म्हणाली. शर्व हसला आणि म्हणाला, चला, जास्तच हुशार आहे माझी बायको. शर्व. तसं अमूने तोंड वाकडं केलं. माझ्यासमोर हे असं नाक नको उडवत जाऊस हं. माझा कंट्रोल गेला ना तर मग मला काही म्हणायचं नाही. शर्व आय विंक करत म्हणाला, शट अप. तसं शर्व हसायला लागला. शर्व आणि अमू परत आश्रमात आलेत. तिथे सर्व मुली आणि काम करणारे कर्मचारी उपस्थित होते. शर्वने सर्वांना बघितलं आणि म्हणाला, आलेच सर्व? तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या आश्रमात काही प्रॉब्लेम आहेत, ते मी वेळेअभावी सोडवू शकत नाही. त्यामुळे यानंतर आश्रमाचं सर्व जबाबदारी मी अमेयाला सोपवत आहे. यापुढे सर्व गोष्टी लीगली अमेया हँडल करेल. तिच्याकडे सर्व गोष्टींचे अधिकार देण्यात आले आहेत. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर आताच सांगा. शर्व म्हणाला. प्रॉब्लेम नाही सर, पण या मॅडम कोण आहेत आणि वयाने लहान दिसताय, तर या हँडल करू शकतील का सर्व? एक कर्मचारी म्हणाला. मला पूर्ण खात्री आहे अमेयाबद्दल, ती अगदी सर्व गोष्टी खूप छान प्रकारे सांभाळेल. शर्व, हो, पण या कोण आहेत? शर्वने एक वेळा अमूकडे बघितलं आणि म्हणाला, मिसेस अमेया शर्व देशमुख. सर्वजण आश्चर्याने अमूकडे बघायला लागले. अमूला राग आला. तिच्या चेहऱ्यावरच दिसत होतं शर्वने तिची ओळख त्याची वाईफ म्हणून करून दिलेली तिला बिलकुल आवडलं नाहीये ते. पण अमू तेव्हा काहीच बोलली नाही. एक छोटी मुलगी अमूजवळ आली आणि म्हणाली, ए दीदी, तू खरंच शर्व दादाची वाईफ आहेस? अं हो, का ग? अमू म्हणाली. अरे वा, दादा पण मला खूप आवडतो आणि दीदी पण मला खूप आवडली.
पण तू दादासारखी नाही ना करणार? आम्हाला भेटायला येत जाशील ना नेहमी? छोटी मुलगी म्हणाली. हो ग बाळा, मी नेहमीच येत जाईल. मला पण तुम्ही सर्व खूप आवडलात, अमूने म्हटलं. ए दादा आणि दीदी दोघे पण मस्त आहेत, छोटी मुलगी उड्या मारत म्हणाली. अगं वेडे, आता आपण त्यांना दीदी नाही बोलू शकत. दादाच्या वाईफला वहिनी म्हणतात, दीदी नाही. म्हणून या आपल्या वहिनी आहेत, शर्वदादा आणि अमेया वहिनी, दुसरी थोडी मोठी मुलगी म्हणाली. ओ ओके, मग वहिनी चालेल ना वहिनी तुला? छोटी मुलगी म्हणाली. तुला आवडेल ते बोल, ओके, अमू स्माईल करत म्हणाली. चला मुलींनो, येतो आता आम्ही. या तुमच्या वहिनी येत जातील इथे नेहमी. मला आजच जायचं आहे, सो परत आलो की भेटूच. तोपर्यंत बाय. शर्व, बाय दादा. सर्व मुलींनी शर्वला बाय केलं. शर्व कुंदनसोबत बोलत बाहेर गेला. अमूने पण सर्वांना बाय केलं आणि ती पण बाहेर गेली. बाहेर कारजवळ शर्व कुंदनसोबत बोलत उभा होता. अमेयाने कारचं डोअर ओपन केलं आणि आत बसून डोअर खूप जोरात आपटून बंद केलं. शर्व आणि कुंदन त्या आवाजाने अमूकडे बघायला लागले. सर, मॅम वाटतं रागात आहेत, कुंदन म्हणाला. हम्म, चल मी सांगितलं तसं कर सर्व, आणि अमेयाला काहीच त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची नेहमीच, शर्व म्हणाला. हो सर, कुंदनने होकार दिला. Okay then, good luck and good bye, take care. Sharv. Sharv कारमध्ये येऊन बसला. अमू तोंड फुगवून बसली होती. शर्वला तिला तसं बघून खरं तर हसायला येत होतं, पण तो हसला तर ती अजून रागवेल म्हणून तो गप्प बसला. शर्वने एक मोठं चॉकलेट काढून तिला दिलं. तिने ते घेतलं आणि रॅपर काढून खाऊ पण लागली. शर्व तिच्याकडेच पाहत कार चालवत होता. तिने मात्र त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. तिचं चॉकलेट खाऊन झालं तसं ती म्हणाली, मला भूक लागली आहे. शर्वने एक चांगलं कॅफे पाहून कार थांबवली. चला मॅडम, भूक लागली ना? शर्व म्हणाला.
हम्म. अमू. आतमध्ये जाऊन तिच्या आवडीचं स्नॅक्स खाऊन ते बाहेर पडले. सर्व काही एकदम शांततेत चाललं होतं. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. ते दोघं कारमध्ये बसलेत आणि शर्व कार सुरू करणार तोच अमू म्हणाली, मला आईस्क्रीम हवाय. शर्वने एक सुस्कारा सोडला आणि काही न बोलता परत बाहेर जाऊन आईस्क्रीम घेऊन आला. ई, मँगो फ्लेवर नको मला, बटरस्कॉच हवा, अमू म्हणाली. तसं शर्वने दुसऱ्या हातातील आईस्क्रीम पुढे केला. अहं, हा पण नको मला, माझी तर आज व्हॅनिला खायची इच्छा होते, अमू म्हणाली. तसं शर्वने फक्त मान हलवली. त्याने एका माणसाला इशारा केला तसं त्या माणसाने एक मोठा आईस बॉक्स आणला. शर्वने तो बॉक्स मागचं डोअर ओपन करून आत ठेवायला सांगितला आणि आत येऊन कार सुरू केली. अमिया त्याच्याकडे पाहतच राहिली. काय झालं मिस्टर शर्व देशमुख, लगेच इरिटेट पण झालात? बायको आहे ना मी तुमची, मग माझी एवढीशी इच्छा पूर्ण नाही करू शकत? अमू तोंड वाकडं करत म्हणाली. शर्वने फक्त तिच्याकडे पाहून स्माईल केली आणि मागे वळून तो बॉक्स घेतला आणि तिच्यासमोर तो ओपन करून पकडला. अमूचे डोळे मोठे झाले. तो बॉक्स सर्व प्रकारच्या आईस्क्रीम फ्लेवरने भरलेला होता. अमूला काय बोलावं ते कळत नव्हतं. शर्व गालातच हसला आणि म्हणाला, माझ्या बायकोची छोट्यात छोटी इच्छा पूर्ण करेल मी. शेवटी मानलंस ना तू स्वतःला माझी बायको? बस, मला दुसरं काही नको राणी, शर्व म्हणाला. तसं अमूने तोंड वाकडं केलं. ओहो, हे नखरे, जीव जातो यार माझा. शर्व अमूला फ्लाइंग किस देत म्हणाला, हे असं सारखं सारखं फ्लर्ट नका करू हं, नाहीतर. अमू, नाहीतर काय राणी? शर्व, शट अप, काय राणी राणी लावलाय, मला आवडत नाही हे असं हं. अमू, अगं राणीच आहेस ना तू माझी, queen of my heart. Sharva, अमेयाने आईस बॉक्स जोरात बंद केला. अगं हळू, लागेल ना तुला. त्या बिचाऱ्या बॉक्सवर काय राग काढते? मी आहे ना इथे. हे माझे गाल आहेत, लिप्स पण आहेत, ज्यावर तू तुझा राग काढू शकते. I don't mind. Sharv, तुम्हाला काय वाटतं, हे असं बोलून मी पटणार आहे तुम्हाला? अमू चिडून म्हणाले. अगं तुला पटवायची गरजच नाहीये, तू ऑलरेडी मला पटलेली आहेस आणि तू फक्त माझीच आहेस, शर्व म्हणाला. शर्वने कार थांबवली. चला मॅडम, घर आलं आपलं, शर्व तिला म्हणाला. अमूने डोअर ओपन केला आणि बाहेर येऊन जोरात कारचा डोअर आपटला. अगं डोअरच काय, तू पूर्ण कार तोडू शकतेस. माझ्या बायकोचा राग शांत करण्यासाठी अशा कितीतरी कार्स तोडू शकतो मी, शर्व म्हणाला. अमू पाय आपटत आत निघून गेली. शर्व पण तिच्या मागे गेला. सर्व पाहुणे गेले होते, फक्त जवळचे लोक होते तिथे. हॉलमध्ये सर्व बसलेले होते. अमू आणि शर्व दोघं जसे आत गेले तसं तिथला प्रत्येकजण त्यांच्याकडे बघू लागला. अमेया आणि शर्वला एकत्र आलेलं बघून घरचे सर्व काय म्हणतील? त्यांच्या लग्नाचं रहस्य आजच उघडकीस येणार का? जाणून घेण्यासाठी पुढच्या भागाची वाट बघा. लाईक करा.